नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझं नाव suhas bhise. स्वागत आहे तुमचं सर्वांचं परत Current Affairs Marathi या आपल्या मायबोली भाषेतील एज्युकेशनल यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आज आहे 2 एप्रिल 2025. आजच्या दिवसाचे जेवढेही चालू घडामोडीचे महत्त्वाचे टॉप प्रश्न बनत असतील ते सर्व प्रश्न आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तरी सर्वप्रथम आपण जर नवीन असाल, पहिल्यांदा या चॅनलवरील व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला या ठिकाणी अवश्य सबस्क्राईब सुद्धा करून घेऊ शकता. ठीक आहे, चला तर मग आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. त्या अगोदर कालच्या व्हिडिओमध्ये जो काही शेवटचा प्रश्न विचारला होता त्या प्रश्नाचं उत्तर जाणून घेऊया. काय होता प्रश्न? खेलो इंडिया पॅरा गेम्स 2025 मध्ये कोणते राज्य अव्वल स्थानावरती होते? तर बऱ्याच विद्यार्थी मित्रांनी अगदी योग्य उत्तर टाईप करून सांगितलं आहे. पर्याय क्रमांक सी हरियाणा हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर हरियाणा हे जे काही राज्याची टीम आहे या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो लक्षात घ्या, हे जे काही खेलो इंडिया पॅरा गेम्स झाले 2025 मध्ये त्यांची जी काही पदक तालिका आहे, रँकिंग आहे, त्याच्यामध्ये अव्वल स्थानी आलेलं आहे हरियाणा राज्य. क्लिअर? आता पाहूया विद्यार्थी मित्रांनो प्रश्न क्रमांक पहिला. टोटल संपूर्ण व्हिडिओमध्ये 12 प्रश्न असतील. सुरुवातीपासून शेवटपर्यंत व्हिडिओ काळजीपूर्वक पहा. एक एक प्रश्न महत्त्वाचा आहे, तुम्ही कोणत्याही परीक्षेची तयारी करा. प्रश्न क्रमांक पहिला काय आहे? 34व्या क्रमांकाचा सरस्वती सन्मान 2024 ने कोणाला सन्मानित केलं जाणार आहे? प्रश्न क्रमांक पहिल्याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी महोपाध्याय साधू भद्रेश दास यांना या ठिकाणी 2024च्या 34व्या सरस्वती सन्मान या पुरस्काराने सन्मानित करण्यात येणार आहे. पर्याय क्रमांक डी हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. पहिलाच प्रश्न हा या ठिकाणी पुरस्कारासंदर्भात आहे. तर लगेच नवनवीन पुरस्कार प्राप्त व्यक्तींवरती आपण एकदा रिव्हिजन टाकूया. लिहून घ्या. प्रित्झकर पुरस्कार 2025 लिऊ जियाकुन यांना, प्रवासी भारतीय सन्मान पुरस्कार 2025 डॉक्टर सय्यद अनवर खुर्शीद यांना, 2025चा गोल्ड मर्क्युरी पुरस्कार दलाई लामा यांना, महाराष्ट्र भूषण पुरस्कार 2025 राम सुतार यांना, पत्रकारितेतील रामनाथ गोयंका पुरस्कार मृदुलिका झा यांना, ज्ञानपीठ पुरस्कार विनोद कुमार शुक्ल यांना, जगद्गुरू श्री संत तुकाराम महाराज पुरस्कार एकनाथ शिंदे यांना, अवेल पुरस्कार 2025 मसाकी काशीवरा यांना, संगीता कलानिधी पुरस्कार 2025 RK Shriram Kumar यांना आणि 34वा सरस्वती सन्मान 2024 महामहोपाध्याय साधू भद्रेश दास यांना या ठिकाणी देण्यात आलेला आहे. क्लिअर? आज या ठिकाणी तुम्हाला सांगायचं आहे, जे काही सुरुवातीची 3 महिन्याची PDF आहे ती आपली काल रात्री 7 वाजता लॉन्च झालेली आहे. जानेवारी 2025 ते मार्च 2025 या 3 महिन्याची ही PDF आहे. ज्यांना कोणाला अजून पण घ्यायची इच्छा आहे, बिलकुल कोणालाही फोर्स नाही, परंतु तुमच्या एक्झाम्स असतील, तुम्हाला आपल्या ई बुकचा फायदा होत असेल तर या ठिकाणी तुम्हाला ही ई बुक खरेदी करायची आहे. ई बुकची किंमत फक्त 50 रुपये आहे. तुम्हाला तुमच्या मोबाईलमध्ये गुगल पे किंवा फोनपे ओपन करायचा आहे. हा जो काही QR code आहे याला तुम्ही स्कॅन करा, 50 रुपयाचं पेमेंट करा आणि त्याचा स्क्रीनशॉट 96 730 58 600 या माझ्या व्हॉट्सअप नंबरला स्क्रीनशॉट पाठवा. तुम्हाला या ठिकाणी PDF लगेच दिली जाईल. काहीच लक्षात नाही आलं तर हा जो काही मोबाईल नंबर आहे या मोबाईल नंबरला हाय म्हणून मेसेज टाका, मी तुम्हाला स्कॅनर पाठवतो. क्लिअर? पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक दुसरा.
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे खाजगी सचिव म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? महत्त्वाचा प्रश्न आहे, स्टार मार्क करून ठेवा, विचारला जाऊ शकतो. तर पर्याय क्रमांक सी निधी तिवारी असं त्यांचं नाव आहे. काय नाव आहे? निधी तिवारी असं त्यांचं नाव आहे. ते या ठिकाणी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे खाजगी सचिव म्हणून त्यांची नियुक्ती करण्यात आली आहे. दुसरा प्रश्न आहे नियुक्ती संदर्भात. तर लगेच नवनवीन लेटेस्ट नियुक्त्यांवरती आपण चर्चा करूया. मी बऱ्याच वेळेला सांगतो, तुम्ही अभ्यास किती करता हे महत्त्वाचं नाहीये, केलेल्या अभ्यासावरती रिव्हिजन किती मारता हे महत्त्वाचं ठरणार आहे. लिहून घ्या. भारताचे नवीन अर्थसचिव अजय शेठ, महाराष्ट्र राज्य मुख्य माहिती आयुक्त राहुल पांडे, लोकलेखा समिती अध्यक्ष विजय वडेट्टीवार, पंतप्रधानांच्या आर्थिक सल्लागार परिषदेचे पूर्णवेळ सदस्य संजय कुमार मिश्रा, दिल्लीचे नवीन मुख्यमंत्री रेखा गुप्ता, नवीन उपमुख्यमंत्री परवेश वर्मा, सेबीचे नवीन चेअरमॅन तुहिन कांता पांडे, संरक्षण लेखा महानियंत्रक डॉक्टर मयंक शर्मा, RBIचे नवीन कार्यकारी संचालक डॉक्टर अजित रत्नाकर जोशी, पहिल्या महिला केंद्रीय कायदा सचिव अंजू राठी राणा, UPSCमध्ये संयुक्त सचिव अनुज कुमार सिंग आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे खाजगी सचिव निधी तिवारी. पाहूया पुढचा प्रश्न, महत्त्वाचा प्रश्न आहे. दरवर्षी आंतरराष्ट्रीय बाल पुस्तक दिवस केव्हा साजरा करण्यात येत असतो? तर विद्यार्थी मित्रांनो, आजच्या दिवशी पर्याय क्रमांक बी 2 एप्रिलला या ठिकाणी आपण आंतरराष्ट्रीय बाल पुस्तक दिवस म्हणून साजरा करतो. ठीक आहे, या ठिकाणी प्रश्न आहे महत्त्वाच्या दिवसाबद्दल. तर लगेच काय करूया, एप्रिल महिन्यातील जेवढेही महत्त्वाचे महत्त्वाचे दिवस असेल त्याच्यावरती आपण एकदा रिव्हिजन टाकूया. लिहून घ्या. 1 ते 7 एप्रिल अंधत्व प्रतिबंध सप्ताह, 2 एप्रिल आंतरराष्ट्रीय बाल पुस्तक दिवस, 4 एप्रिल खान जागृतीसाठी आंतरराष्ट्रीय दिवस, 5 एप्रिल राष्ट्रीय सागरी दिवस, 7 एप्रिल जागतिक आरोग्य दिवस, 9 एप्रिल जलसंधारण दिवस, 11 एप्रिल महात्मा ज्योतिबा फुले यांची जयंती आणि जागतिक पार्किन्सन दिवस याच दिवशी असतो. 13 एप्रिल जालियनवाला बाग स्मृती दिवस, 14 एप्रिल डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती, 15 एप्रिल जागतिक कला दिवस आणि जागतिक सांस्कृतिक दिवस, 16 एप्रिल जागतिक ध्वनी दिवस, 18 एप्रिल आंतरराष्ट्रीय स्मारके व जागा दिवस तसेच जागतिक वारसा दिवस देखील असतो. 21 एप्रिल भारतीय नागरी सेवा दिवस, 22 एप्रिल जागतिक पृथ्वी दिवस, 23 एप्रिल जागतिक पुस्तक दिवस आणि इंग्रजी भाषा दिवस, 24 एप्रिल भारतीय पंचायती राज दिवस, 25 एप्रिल जागतिक मलेरिया दिवस, 26 एप्रिल जागतिक बौद्धिक मालमत्ता दिवस आणि 29 एप्रिल आंतरराष्ट्रीय नृत्य दिवस. ठीक आहे, पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक चौथा. 2024-25ची राष्ट्रीय महिला हॉकी लीग कोणी जिंकलेली आहे? चौथ्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, हॉकी हरियाणा या टीमने 2024-25ची जी काही नॅशनल वुमन्स हॉकी लीग आहे याचं विजेतेपद या ठिकाणी पटकावलेलं आहे. पर्याय क्रमांक ए, हॉकी हरियाणा हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. लक्षात घ्या, प्रश्न आहे क्रीडा स्पर्धेबद्दल, तर लगेच लेटेस्ट जे काही या ठिकाणी क्रीडा स्पर्धा झालेल्या आहेत त्यांचे जे काही विजेतेपद आहे ते कोणत्या देशाने कोणत्या संघाने जिंकलेलं आहे त्याच्यावरती एकदा रिव्हिजन टाकूया. लिहून घ्या, 71वी वरिष्ठ राष्ट्रीय पुरुष कबड्डी स्पर्धा सेवाने जिंकली. SABA महिला चॅम्पियनशिप 2025 भारताने जिंकलं. 2024-25 रणजी करंडक स्पर्धा विदर्भ संघाने. आशियाई महिला कबड्डी स्पर्धा 2025 भारताने. चॅम्पियन्स ट्रॉफी 2025 भारताने. 15व्या हॉकी इंडिया सिनियर महिला राष्ट्रीय अजिंक्यपद चॅम्पियनशिप विजेतेपद झारखंडने जिंकलं. ऑस्ट्रेलियन ग्रांड प्रिक्स 2025 लँडो नॉरिस या खेळाडूने जिंकलं. आंतरराष्ट्रीय मास्टर्स लीग T20 India मास्टर्सने जिंकलं आहे. आणि 2024-25ची राष्ट्रीय महिला हॉकी स्पर्धा हॉकी हरियाणाने या ठिकाणी विजेतेपद पटकावलेलं आहे. पुढचा प्रश्न, इंद्र 2025 या सागरी द्विपक्षीय सरावाची 14वी आवृत्ती कोणत्या दोन देशादरम्यान आयोजित करण्यात आलेली होती? पाचव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी रशिया हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. पण तुम्हाला प्रश्न काय विचारला आहे, कोणत्या दोन देशादरम्यान, तर रशिया आणि आपला प्यारा भारत देश या दोन देशाच्या अंतर्गत 14व्या क्रमांकाची इंद्र या ठिकाणी ही जी काही सागरी द्विपक्षीय सराव आहे याची 14व्या क्रमांकाची आवृत्ती या दोन देशांच्या अंतर्गत आयोजित करण्यात आली होती. रशिया वर्तमानमधील अध्यक्ष आहेत व्लादिमीर पुतीन. 2036 पर्यंत हेच या ठिकाणी ॲक्टिंग प्रेसिडेंट म्हणून कामकाज पाहणार आहेत. राजधानी आहे मॉस्को आणि चलन वापरलं जातं रशियन रुबल. पाहूया पुढचा प्रश्न, गोरसम कोरा उत्सव हा जो काही महोत्सव आहे, फेस्टिवल आहे, दरवर्षी कोणत्या राज्यामध्ये साजरा केला जात असतो? पर्याय क्रमांक सी अरुणाचल प्रदेश हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. लगेच आपण अरुणाचल प्रदेशबद्दल रिव्हिजन टाकूया. स्थापना झाली 20 फेब्रुवारी 1987ला. मुख्यमंत्री आहेत प्रेमा खांडू, राज्यपाल आहेत कैवल्य त्रिविक्रम पारनाईक, राजधानी आहे इटानगर. दोन महत्त्वाचे धरण आहेत रंगनाडी आणि सुबानसिरी. दोन महत्त्वाचे राष्ट्रीय उद्यान आहेत मौलिंग आणि नामदाफा आणि काही महत्त्वाचे नृत्य प्रकार आहेत बुइया, वांचो, चलो आणि पोनुंग. पाहूया पुढचा प्रश्न, 2025 मध्ये होणाऱ्या FIH junior पुरुष हॉकी विश्वचषक स्पर्धेचे आयोजन कोणत्या भारतीय राज्यामध्ये केले जाणार आहे? पर्याय क्रमांक बी तमिळनाडू हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. लक्षात घ्या, तमिळनाडू या राज्याच्या अंतर्गत 2025 मध्ये होणाऱ्या या ठिकाणी ज्युनियर जे काही पुरुष हॉकी विश्वचषक स्पर्धा आहे त्याचं आयोजन करण्यात येणार आहे. तमिळनाडू ज्या राज्याची स्थापना 1 नोव्हेंबर 1956ला झाली. मुख्यमंत्री आहेत MK Stalin, राज्यपाल आहेत RN रवी आणि राजधानी आहे चेन्नई. चार महत्त्वाचे राष्ट्रीय उद्यान आहेत मन्नर, मरींची आखात, इंदिरा गांधी, मुदुमलाई आणि मुकुर्ती आणि दोन महत्त्वाचे धरण आहेत मेत्तूर आणि भवानी सागर.
पुढचा प्रश्न, केंद्रीय अन्वेषण विभागाच्या स्थापनेला 2025मध्ये किती वर्ष पूर्ण झालेली आहेत? तर पर्याय क्रमांक ए 62 वर्ष, 62 इयर्स कंप्लीट झालेले आहेत. कोणाला? तर CBIला, सेंट्रल ब्युरो ऑफ इन्व्हेस्टिगेशन, मराठीमध्ये म्हणता येईल केंद्रीय अन्वेषण विभाग, ज्याची स्थापना 1 एप्रिल 1963ला झाली. मुख्यालय आहे नवी दिल्ली या ठिकाणी आणि महासंचालक आहेत प्रवीण सूद. पाहूया पुढचा प्रश्न, भारताची पहिली PSA squash copper स्पर्धा असलेल्या इंडियन ओपन 2025 स्क्वॅशमध्ये महिलांचे विजेतेपद कोणी जिंकलेलं आहे? प्रश्न विचारला जाऊ शकतो. पर्याय क्रमांक डी अनाहत सिंग हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. पुढचा प्रश्न, केंद्रीय आरोग्य आणि कुटुंब कल्याण मंत्रालयाने क्षयरोग मुक्त भारत मोहिमेमध्ये उत्कृष्ट कामगिरी केल्याबद्दल कोणत्या राज्याला पुरस्काराने सन्मानित केलेलं आहे? तर पर्याय क्रमांक सी त्रिपुरा या राज्याला या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो केंद्रीय आरोग्य आणि कुटुंब कल्याण मंत्रालयाने क्षयरोग मुक्त भारत मोहिमेमध्ये उत्कृष्ट कामगिरी केल्याबद्दल या राज्याला या ठिकाणी या पुरस्काराने सन्मानित केलेलं आहे. जाता जाता त्रिपुराबद्दल आपण रिव्हिजन टाकूया. स्थापना झाली 21 जानेवारी 1972ला. मुख्यमंत्री आहेत माणिक साहा, राज्यपाल आहेत इंद्रसेना रेड्डी नल्लू आणि राजधानी आहे अगरतला. दोनच महत्त्वाचे राष्ट्रीय उद्यान आहेत, सेपहिजाळा आणि राजबारी, आणि दोन महत्त्वाचे धरण आहेत गुमाटी आणि डंबूर. पाहूया पुढचा प्रश्न, म्यानमारमध्ये झालेल्या भूकंपानंतर कोणत्या देशाने आणीबाणीची स्थिती जाहीर केलेली आहे? पर्याय क्रमांक बी थायलंड या देशाने विद्यार्थी मित्रांनो म्यानमारमध्ये झालेला जो काही अर्थक्वेक आहे, भूकंप आहे, त्याच्यानंतर या देशाने इमर्जन्सीची स्थिती जाहीर केलेली आहे. शेवटचा प्रश्न, द्वैवार्षिक बहुराष्ट्रीय हवाई सराव इनिओचॉस, काय इनिओचॉस 25 कोणता देश आयोजित करत आहे? तर पर्याय क्रमांक ए ग्रीस हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर ग्रीस हा देश या ठिकाणी हा जो काही बहुराष्ट्रीय हवाई सराव आहे द्वैवार्षिक इनिओचास हा या ठिकाणी आयोजित करत आहे. क्लिअर? तर अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो हे होतात आजचे 12 प्रश्न. उपक्रम कंटेंट हा जो काही प्रयत्न आम्ही सुरू केला आहे मराठी भाषेमध्ये कसा वाटतो अवश्य कमेंट करत चला. आणि या ठिकाणी तुमच्यासाठीचा आजचा खास प्रश्न, उत्तराखंड राज्यानंतर टिंबटिंब हे राज्य समान नागरी संहिता लागू करणारे देशातील दुसरं राज्य बनेल. तमिळनाडू, गुजरात, आंध्र प्रदेश की राजस्थान? तर ज्या पण विद्यार्थी विद्यार्थ्यांनी या प्रश्नाचं योग्य उत्तर येत असेल त्या प्रश्नाचं उत्तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये देण्याचा प्रयत्न करा. प्रश्नाचं उत्तर चुकू द्या, बरोबर येऊ द्या, काहीच हरकत नाही. ट्राय करणं, प्रयत्न करणं हे सर्वात जास्त महत्त्वाचं आहे. आणि दुसऱ्या दिवशी येऊन आपण दिलेल्या प्रश्नाचं उत्तर हे बरोबर आले की चुकलं हे दुसऱ्या दिवशी येऊन नेहमी चेक करणं, अभ्यासामध्ये कन्सिस्टन्सी मेंटेन ठेवणं हे सगळ्यात जास्त महत्त्वाचं ठरणार आहे. तर लगेच काय करूया, एप्रिल महिन्यातील जेवढेही महत्त्वाचे महत्त्वाचे दिवस असेल त्याच्यावरती आपण एकदा रिव्हिजन टाकूया. लिहून घ्या. 1 ते 7 एप्रिल अंधत्व प्रतिबंध सप्ताह, 2 एप्रिल आंतरराष्ट्रीय बाल पुस्तक दिवस. 4 एप्रिल खान जागृतीसाठी आंतरराष्ट्रीय दिवस. 5 एप्रिल राष्ट्रीय सागरी दिवस. 7 एप्रिल जागतिक आरोग्य दिवस. 9 एप्रिल जलसंधारण दिवस. 11 एप्रिल महात्मा ज्योतिबा फुले यांची जयंती आणि जागतिक पार्किन्सन दिवस याच दिवशी असतो. 13 एप्रिल जालियनवाला बाग स्मृती दिवस. 14 एप्रिल डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती. 15 एप्रिल जागतिक कला दिवस आणि जागतिक सांस्कृतिक दिवस. 16 एप्रिल जागतिक ध्वनी दिवस. 18 एप्रिल आंतरराष्ट्रीय स्मारके व जागा दिवस तसेच जागतिक वारसा दिवस देखील असतो. 21 एप्रिल भारतीय नागरी सेवा दिवस. 22 एप्रिल जागतिक पृथ्वी दिवस. 23 एप्रिल जागतिक पुस्तक दिवस आणि इंग्रजी भाषा दिवस. 24 एप्रिल भारतीय पंचायती राज दिवस. 25 एप्रिल जागतिक मलेरिया दिवस. 26 एप्रिल जागतिक बौद्धिक मालमत्ता दिवस आणि 29 एप्रिल आंतरराष्ट्रीय नृत्य दिवस. ठीक आहे.